तुम्हाला आता मी एक चान्स दिलाय, आता तुम्ही मला एक चान्स द्या तुम्हाला फिरवायला. हॅलो.
हॅलो.
हा.
काय करतो?
काय नाही, ऊसाला पाणी, ते काय मकाला पाणी देतो.
मकाला पाणी देतो होय?
हा.
इकडे कधी येणार आहे?
कुठं?
मला भेटायला.
तुला भेटायला मी कधी बी यायला तयार आहे ग. पण इथं काय केलंय माझ्या बापाने, मला पाणी द्यायला लावलं.
तुला माहिती मला लय तुझी आठवण येते. नाही, तुला कामात महत्वाचं मी नाही ना.
कडुलाच पाणी तू कशाला खाऊ ग नागाच्या पिलाला तू का ग?
सूरज,
बोल ना.
I miss you.
I kiss you.
काय पण गप.
काय पण म्हणजे माझ्या बच्च्याला करत होतो लय मिस, मला आठवला पाहिला किस, मग काय टाईट आहे फीस.
तुझे डायलॉग तर काय सांगू.
पण मला आता लय फिलिंग यायला लागले,
खरंच?
तू माझ्यापाशी पाहिजे होते आता.
काय नको, मी तुला भेटायला बोलवते, तू येत नाही आणि म्हणतो तू माझ्यापाशी पाहिजे होती.
खरंच सांगतोय काजल, तू असते ना ते
हम्म? किती प्रेम करतो माझ्यावर सांग बरं.
आबाला इतकं आबाला बी तुझ्या प्रेम करत नाही तेवढं मी कर. हॅलो.
हॅलो.
हम्म.
मी काय म्हणत होते,
बोल ना.
लग्न करशील ना माझ्यासोबत?
तुझ्या बल नाही, गुलाबाच्या फुला बल, म्हणजे माझं फुल तूच आहे पिल्लू.
ए बरं ऐक ना, ऐक ना, थांब ना, मी तुला आहे ना थोड्या वेळाने फोन करते, घरी कोणतरी आले.
हे कशाला पण?
ठेव ठेव तू आता पटकन ठेव. हा, I miss you.
थांबा ना.
का रे?
बोलायचं.
काय बोलायचं तुला?
चला की मग.
कशाला मग?
कणीस खाऊ घालतो.
नको मला.
का?
काय खाव?
चला की बघा आमचं कणीस खाऊ नये एकदा.
होय.
माणसान गावाला ते काय गावाला कणीस असलं क्वालिटी असतं ना, काय सांगाय नाही.
बर.
आमचं कणीस लय फेमस आहे.
होय, फेमस आहे.
बोल असलं चालतंय ना, काय सांगाय नको, 100 100ला.
हा. होय.
आणि तुम्हाला फुकट देतोय त्याला तुम्हाला लाज वाटते.
होय.
चला.
नकोय बाबा.
चला की.
नकोय बाबा.
का? अहो चला.
कुठं चाला म्हणतोय बाबा, थांब इथेच.
चला. काय होतंय?
नग.
खाऊन तर बघा एकदा.
नग.
अहो मसाला मीठ लावून एक नंबर लागत, बघा तुम्ही.
अरे मोडू नको.
अहो
कणस तर आहेत का बरं? चला म्हणा कणस आहेत कणस आहेत म्हणून.
थांबा की देतो की.
एक तर दिसायला लागलंय का?
लय आज कणीस आहे आमचं,
हा. अ इथं आहे अलीकडं हो का, इथे इथे काय दिसायला लागले.
पण लय मोठे आहे आमचं कणीस. बघायचं का? हे बघा किती मोठे.
हम्म. हा, लय मोठं आहे, काय सांगायचं.
मग कणसांचे लय मोठे असतात, खाऊन बघताना तर क्वालिटी.
बर.
आज थांबा मोठं बघतो.
काय कंस का कंस का म्हणतो, एक तर आहे का बरं इथं जागेवर?
आता दिलं तर एवढं मोठं पहिलं तर असतात.
हा.
चला तुम्हाला आता मी एक चान्स दिलाय, आता तुम्ही मला एक चान्स द्या तुम्हाला फिरवायला.
हो, देते की तुला चान्स.
कधी?
वेळ आल्यानंतर.
आता आमची कणसं खाता आणि आम्हाला टाइम नसला देत तर कशाला तुम्हाला आम्ही इथं जवळ करू.
हम्म. होय.
हं? तुम्हाला एक बोलायचंच राहिलं, तुम्ही मला लय आवडलं.
काय रे? होय.
हम्म.
तू पण मला तसं लय आवडतो.
हम्म.
पण जाऊ दे.
का हो?
काय का हो? तू कधी म्हणत नाही मी तुला फिरायला नेतो अगर काय करतो, तू काय करणार नुसतं?
आमची कणसं जाते ना आता, मग
तुझे कंस कधी मोठे व्हावे आणि तू कधी मला न्यावं.
चांगलं पॅकेज येईन आपलं, बँक बॅलन्स लय येईन.
हा. बरं, तू कुठं नेणार बरं मला फिरायला?
कुठे जायचं
मी सांगू तुला कुठं जायचं ते आता?
तुम्ही सांगितलं म्हणजे बरं आहे.
हा. तू सांगायचं असते, तू म्हणायचं असते हा आपण इकडे जाऊ तिकडे जाऊ.
कुठं जायचं तर
तू सांगशील ते जाऊ.
मी कुठे सांगू आता, मला कुठं बी जायला आवडत, तुम्हाला आवडेल का?
हा का? हा, मला आवडतं. जाऊ ना आपण.
बघू आता जाऊ, आमचं येते पेमेंट आलं की जाऊ.
बरं चालते.
ऐक ना पाहिलं, आपल्याला जायचंय गुवाहाटीला.
काय रे? कुठं? होय.
काय ती डोंगर, काय ती हॉटेल, काय ती झाड, सगळं कसं ओके मध्येच आहे.
हम्म. तुम्ही डायलॉग मारायला लागला. लयच डायलॉग मारला बाबा तू बी.
मग मारणारच ना.
बरं, तुला माझ्यात काय आवडलं बरं?
आंटीला
हा, आंटी लवर.
मी हाय त्यो चॉकलेट, फक्त मला आंटी आवडते, दुसरं काही नाही.
हम्म. हम्म. होय.
मी बेकार माणूस, फक्त पाऊस यायला नव्हता पाहिजे ना आपल्यामध्ये, पावसाने गोल केला.
हा ना, पाऊस यायला लागले ना.
आता जायला लागा, मला तर जायला द्यायची, जाऊ दे.
हम्म.